ठाण्यात येते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर मुंब्र्यातून आव्हाडांविरोधात Najeeb Mulla यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. नजीब मुल्लांच्या वाढदिवसानिमित्तानं शिंदे गटाकडून त्यांना शुभेच्छा देणारे बॅनर्स लावण्यात आले, ज्यात डॅशिंग दमदार भावी आमदार असा उल्लेख करण्यात आलाय. Najeeb Mulla हे एकेकाळी जितेंद्र आव्हाडांचे कट्टर समर्थक मानले जात होते. Najeeb Mulla आमदारकीसाठी परफेक्ट मटेरियल आहेत असा उल्लेख शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी केला होता. त्यानंतर आता शिंदे गटाकडून थेट त्यांना शुभेच्छा देणारे बॅनर्स लागलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे. आता ते नेमके कोणत्या गटाचे, अजित पवार गटाचे की शिंदे गटाचे, हाही प्रश्न आहेच. मात्र मोठ्या प्रमाणात नजीब मुल्लांना शुभेच्छा देणारे बॅनर सध्या ठाण्यात लागलेले आहेत. डॅशिंग दमदार भावी आमदार असा उल्लेख या बॅनर्सवर नजीब मुल्लांचा करण्यात आलेला आहे. एकेकाळचे आव्हाडांचे हे कट्टर समर्थक, मात्र आता शिंदे गटाकडून त्यांना शुभेच्छा देणारे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. ठाण्यात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे बॅनर दिसत आहेत. मात्र एक प्रश्न त्यातला महत्त्वाचा आहे.